आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शिक्षक आणि पालकांनी मुलांना नेहमी महिलांचा आदर करण्याची शिकवण द्यावी, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं देशभरातल्या शिक्षकांना आवाहन. राज्यातल्या 5 शिक्षकांचा गौरव. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते राज्यातल्या 109 शिक्षकांचा गौरव. राज्यात आतापर्यंत सरासरीच्या 121% पाऊस, 102% क्षेत्रावर पेरण्या पूर्ण. 29,000 रोजगार निर्माण करणाऱ्या 4 प्रकल्पांना मुख्यमंत्र्यांची मंजुरी. आणि महाविकास आघाडी राज्यात मजबूत असल्याचं CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं स्पष्टीकरण. शिक्षक आणि पालकांनी मुलांना नेहमी महिलांचा आदर करण्याची शिकवण दिली पाहिजे, असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे.
गांधी जी के कथन का भाव ये है कि बच्चे देखकर सुनकर बहुत सारे मूल्य सीखते हैं और अपनाते हैं, इसलिए कक्षा के अंदर और बाहर अपना आचरण उत्कृष्ट होना चाहिए।
शिक्षक दिनानिमित्त नवी दिल्लीच्या विज्ञान भवन इथं देशभरातल्या 82 शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांचं वितरण आज राष्ट्रपतींच्या हस्ते झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. नवीन शैक्षणिक धोरणात कौशल्य विकासावर अधिक भर दिला असून त्यामुळे मुलांचा सर्वांगीण विकास होतो, असं सांगताना राष्ट्रपतींनी शिक्षण क्षेत्र सर्वसमावेशक केल्याबद्दल शिक्षकांचं कौतुक केलं. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारांमध्ये MAHARASHTRA तल्या 4 शिक्षकांचा समावेश आहे. यात जाजावंडीच्या पुपीर प्राथमिक डिजिटल शाळेच्या शिक्षक मंतय्या चिनी बेडके, कोल्हापूरच्या SOE Lohia शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे सागर बागडे यांचाही राष्ट्रपतींनी गौरव केला. याविषयी बागडे यांनी सांगितलं.
पहिलं वर्ल्ड रेकॉर्ड केलं 2020 साली, पंचदैवत या विषयावर होतं, म्हणजे MAHARASHTRA ची 5 लोकदैवत आणि त्यांच्यासमोर सादर केल्या जाणाऱ्या लोककला. तर ते मल्टिपल फोक डान्सेस म्हणून एशिया पॅसिफिक बुक ऑफ वर्ल्डला रेकॉर्ड झालं. आणि दुसरं मी 2023ला केलं आणि त्याचा कन्सेप्ट होती माझी the unsung warriors of Shivaji Maharaj. म्हणजे छत्रपतींचे असे कितीतरी मावळे आहेत की जे विस्मरणात गेले आहेत, असे मावळे मी त्यात आणायचा प्रयत्न केला. त्याच्यावर या सर्वोच्च पुरस्कारानं मोहर लागलेली आहे. प्रवास खडतर जरी होता तरी यशाचं शिखर अतिशय सुंदर आहे.
पुण्याच्या प्राध्यापक रामकृष्ण मोरे महाविद्यालयाच्या इंग्रजीच्या प्राध्यापक शिल्पा गौरी गणपुले, भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्थेच्या रसायनशास्त्र विभागाचे प्राध्यापक श्रीनिवास होता आणि ITI प्राध्यापक विवेक चांदलिया यांचा यात समावेश आहे.
विद्यार्थ्यांना आयुष्याची दिशा दाखवण्यात शिक्षकांचं समर्पण, मार्गदर्शन आणि योगदान महत्त्वाचं असून त्यांच्यात जग बदलण्याची ताकद आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज काढले. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार विजेत्या शिक्षकांना आज MUMBAI त मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात 109 शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये प्राथमिक विभागातले 38 शिक्षक, माध्यमिक विभागातले 39 शिक्षक, आदिवासी क्षेत्रात उत्कृष्ट काम करणारे 16 शिक्षक, कला आणि क्रीडा क्षेत्रातले 2 विशेष शिक्षक, दिव्यांग किंवा दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळेतले 1 आणि स्काउट गाईडमधले 2 तसंच 8 शिक्षकांना आदर्श शिक्षिका पुरस्कार देण्यात आले. राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारप्राप्त शिक्षकांपैकी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये शिकवणाऱ्या 6 शिक्षकांचा पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महापालिकेच्या मुख्यालयात हा सत्कार सोहळा झाला. शिक्षक दिनानिमित्त IIT Mumbai इथं अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान क्षेत्र तसंच अध्यापन कौशल्य आणि संशोधनासाठी विविध प्राध्यापकांना पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. MAHARASHTRA आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू आणि निवृत्त लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानेटकर यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आलं. यंदा राज्यात 121% पाऊस झाला आहे. तसंच राज्यात 102% पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. राज्यात 2018 नंतर पहिल्यांदाच मोठी धरणं 100% भरली असल्याची माहिती आज मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली MUMBAI त ही बैठक झाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 1 कोटी 60 लाख लाभार्थ्यांना 4786 कोटी रुपयांचं वाटप करण्यात आल्याचंही या बैठकीत सांगण्यात आलं. या योजनेमुळे अन्य योजना बंद होणार नाहीत. शेतकरी आत्महत्यांच्या बाबतीत त्यांच्या कुटुंबियांना देण्यात येणारी मदत सुरूच राहणार असल्याचं सरकारनं आज स्पष्ट केलं. राज्यातल्या 36,000पेक्षा जास्त अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. थकबाकी देणाऱ्या कुक्कुटपालन संस्थांना दंडनीय व्याजाची रक्कम माफ करण्याचा निर्णयही घेण्यात आला. कोकणातल्या अतिरिक्त पाणी मराठवाड्यात वळवण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याच्या अंदाजपत्रकाला प्रशासकीय मान्यता दिली आहे, अशी माहिती जलसंपदा विभागानं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकात दिली. छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गावर पुणे ते शिरूर या 53 किलोमीटर मार्ग उन्नत करण्याचा निर्णय या बैठकीत झाला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राज्यात 1,17,220 कोटी रुपये गुंतवणुकीच्या उच्च तंत्रज्ञानावर आधारित 4 विशाल प्रकल्पांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मान्यता दिली. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत हा निर्णय झाला. या प्रकल्पांमुळे सुमारे 29,000 रोजगार निर्माण होणार आहेत.
सेमीकंडक्टर निर्मितीचा प्रकल्प पनवेलमध्ये होणार आहे. एकूण 83,947 कोटी रुपये गुंतवणुकीच्या या प्रकल्पामुळे 15,000 रोजगार निर्माण होणार आहेत. पुण्यातल्या इलेक्ट्रिक वाहन निर्मिती प्रकल्पात एकूण 12,000 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून 1,000 रोजगार निर्माण होतील. छत्रपती संभाजीनगर इथं 21,273 कोटी रुपये गुंतवणुकीच्या वाहन प्रकल्पातून 12,000 रोजगार निर्माण होतील. अमरावती जिल्ह्यात नांदगाव इथं वस्त्रोद्योगात 188 कोटी रुपये एवढी गुंतवणूक आणि 550 रोजगार निर्मिती होणार आहे. एसटी महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसगाड्यांमध्ये दिव्यांग प्रवाशांना आरक्षित आसन यापुढे कायमस्वरूपी दिलं आहे. ते कोणत्याही थांब्यावरून बसमध्ये आले तर त्यांना त्यांचं आरक्षित आसन उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संबंधित वाहकाची असणार आहे. तालुका स्तरावरच्या 304 कामगार सुविधा केंद्रांचं उद्घाटन आज MUMBAI त झालं. या सेतू केंद्रांद्वारे बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण आणि लाभ वाटपाचे अर्ज तसंच मूळ कागदपत्र सादर करता येतील. त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठीही ही केंद्र मदत करणार आहेत. मंडळानं आतापर्यंत जिल्हास्तरावर 42 कामगार सुविधा केंद्र स्थापन केली आहेत. आता 358 तालुक्यांमध्ये ही कामगार सुविधा केंद्र सुरू होत आहेत. राज्यात महाविकास आघाडी सरकार मजबूत आहे, ते कुणीही हलवू शकत नाही, असं CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे. ते आज सांगली जिल्ह्यात वांगी इथं माजी मंत्री डॉ. पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ या स्मारकाचं लोकार्पण आणि पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण समारंभात बोलत होते. ज्येष्ठ नेते शरद पवार, CONGRESS चे नेते राहुल गांधी, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण आणि इतर नेते यावेळी उपस्थित होते. बँकांचे दरवाजे मोठ्या लोकांप्रमाणे शेतकरी, गरीब, कष्टकरी आणि तरुणांसाठीही उघडे केले पाहिजेत, असं राहुल गांधी यावेळी म्हणाले. 20 ते 25 लोकांचं 16 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ होत असेल तर गरिबांचे देखील 16 लाख कोटी रुपये माफ केले पाहिजेत, असंही ते म्हणाले. डॉ. पतंगराव कदम यांनी भारती विद्यापीठाच्या माध्यमातून राज्यातल्या अनेक भागात शिक्षण संस्था सुरू केल्या, त्याबरोबरच दुष्काळी भाग अशी ओळख असलेल्या पलूस कडेगाव भागाचा कायापालटही केला, असं शरद पवार यांनी यावेळी सांगितलं. राज्यातल्या विविध देवस्थानांच्या 275 कोटी रुपयांच्या विकास आराखड्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या शिखर समितीच्या बैठकीत आज मंजुरी देण्यात आली. श्री चक्रधर स्वामी यांच्या जयंतीचं औचित्य साधून महानुभाव पंथाच्या रिद्धपूर, भिष्णूर, जाळीचा देव, पोहीचा देव, पांचाळेश्वर या देवस्थानांसह ग्रामीण भागातल्या 8 देवस्थानांच्या विकास आराखड्यांना मंजुरी देण्यात आली. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे.
या काळात कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिक्षक आणि पालकांनी मुलांना नेहमी महिलांचा आदर करण्याची शिकवण द्यावी असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं देशभरातल्या शिक्षकांना आवाहन. राज्यातल्या 5 शिक्षकांचा गौरव. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते राज्यातल्या 109 शिक्षकांचा गौरव. राज्यात आतापर्यंत सरासरीच्या 121% पाऊस, 102% क्षेत्रावर पेरण्या पूर्ण. 29,000 रोजगार निर्माण करणाऱ्या 4 प्रकल्पांना मुख्यमंत्र्यांची मंजुरी. आणि राज्यात महाविकास आघाडी मजबूत असल्याचं CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं स्पष्टीकरण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.